जय भवानी, जय शिवाजी. सहा जून म्हणजे मराठी माणसांचा खऱ्या अर्थाने एक मोठा सणच म्हणावा लागेल, कारण ह्याच दिवशी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला माझा छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक रायगडावरती झाला आणि मराठ्यांना एक राजा बादशाह झाला. ही काय छोटी गोष्ट झाली नाही. त्यावेळेस संपूर्ण मुघलांचं साम्राज्य या संपूर्ण भारतावरती मात्र होतं आणि कुठेतरी एक हिंदू साम्राज्य मात्र उभं राहिलं आणि एक पुन्हा हिंदूंना एक मराठा राजा लाभला, ते म्हणजे छत्रपती शिवराय. बघूया नेमकं सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला रायगडावरती काय झालं. राज्याभिषेक करून घेतला. ह्याच दिवशी एका सार्वभौम राज्याचा जयघोष केला. कित्येक वर्ष गुलामीत राहिलेल्या मराठी मुलखात नवचैतन्याचा सोहळा पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा अत्यंत व्यापक आणि भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग होता. राज्याभिषेकावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती हे पद धारण केलं. छत्रपती म्हणजे सार्वभौम, सर्वेसर्वा. राज्याच्या कारभारासाठी अष्टप्रधान मंडळाची निर्मिती केली आणि राज्याचा कारभार आणि पदे वाटून देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी महाराणी म्हणून सोयराबाई, युवराज म्हणून छत्रपती संभाजीराजे महाराजांचाही अभिषेक करण्यात आला. छत्रपती शिवाजीराजे भोसले यांच्या शिवराज्याभिषेकाची तयारी कितीतरी महिने आधी सुरू झाली होती. राज्याभिषेकासाठी निश्चित अशी कोणती परंपरा नव्हती. प्राचीन परंपरा, राजनीती ग्रंथातून काही विद्वानांनी प्रथा परंपरांचा अभ्यास केला. शिवराज्याभिषेकासाठी देशातील कानाकोपऱ्यातून ब्राह्मणांना आमंत्रण देण्यात आलं होतं. लोक मिळून जवळपास लाखभर लोक रायगड या ठिकाणी जमा झाले होते. चार महिन्यासाठी त्यांची राहण्याची उत्तम व्यवस्था राजांनी त्यांची केली होती, ती देखील गडावरती. रोज त्यांना मिष्टान्नाचं जेवण असे. सरदार राज्यातील श्रीमंत गणमान्य व्यक्ती, दुसऱ्या राज्यांचे प्रतिनिधी, विदेशी व्यापारी, सामान्य जनता असे सर्वच या सोहळ्याला उपस्थित झाले होते. प्रत्येक दिवशी एका धार्मिक विधीत आणि संस्कारात छत्रपती शिवाजी महाराज घडून गेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम आपली माता जिजाबाई साहेबांना नमस्कार केला, त्यांचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर महाराजांनी विविध मंदिरात जाऊन देवदर्शन केलं, देवीचे दर्शन घेतलं, पूजा केली. रायगडाला बारा मे सोळाशे चौऱ्याहत्तरला परत आले. तुळजापूरला भवानी मातेच्या दर्शनासाठी त्यांना जाणं शक्य नव्हतं, म्हणून चार दिवसांनी ते प्रतापगडावर प्रतिष्ठापना केलेल्या भवानी माता देवीच्या दर्शनासाठी गेले. त्यावेळी सव्वा मन सोन्याची छत्री भवानी मातेस अर्पण केली.
एकवीस मेला पुन्हा रायगडावरती धार्मिक विधीत गुंतून गेले. महाराजांनी अठ्ठावीस मेला प्रायश्चित्त केलं, जानवं प्रदान केलं. दुसऱ्या दिवशी दोन राण्याबरोबर पुन्हा विवाह विधी केला. त्यावेळी गागाभट्टांना सात हजार होन तर इतर सर्व ब्राह्मणांना मिळून सतरा हजार होन दक्षिणा दिली. दुसऱ्या दिवशी महाराजांनी सोनं, चांदी, तांबे, जस्त, कथील, शिशे, लोखंड अशा सात धातूंनी वेगवेगळी तुला झाली. याशिवाय वस्त्र, कापूर, मीठ, खिळे, मसाले, लोणी, गूळ, फळे इत्यादींच्या तुला झाल्या. सहा जून सोळाशे चौऱ्याऐंशीला राज्याभिषेक झाला. याच दिवशी पहाटे उठून मंत्रोच्चार, संस्कार व आंघोळ करून कुलदेवतेला स्मरून राज्याभिषेक सुरू झाला. गागाभट्ट आणि इतर ब्राह्मणांना यावेळी आभूषणे आणि वस्त्र भेट देण्यात आली. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी शुभ्र वस्त्र परिधान केलं होतं. गळ्यात फुलांच्या माळा घातल्या होत्या. राज्याभिषेकात राज्याचा अभिषेक आणि डोक्यावर छत्र धरणं हे दोन प्रमुख विधी होते. दोन फूट लांब, दोन फूट रुंद असे सोन्याने मढवलेल्या मंचावर छत्रपती शिवाजी महाराज बसले. शेजारी उपरण्याला साडीची टोप बांधलेली सोयराबाई दुसऱ्या मंचावरती. बाल संभाजीराजे थोडेसे मागे बसले होते. अष्टप्रधानाचे आठ प्रधान गंगेसारख्या विविध नद्यातून आणलेले पाण्याचे जलकुंभ घेऊन उभे होते. त्यानंतर जलकुंभाने छत्रपती शिवाजी महाराजांवर अभिषेक केला. त्यावेळी मंत्रोच्चार, आसमंतात विविध सुरवाद्य निनादत होते. सोळा सुवासिनींनी पंचारती ओवाळली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल रंगाचं वस्त्र परिधान केलं. जडजवाहर अलंकार परिधान केले. गळ्यात फुलांचे हार घातले. एक राजमुकुट घातला. आपली ढाल, तलवार, धनुष्यबाणांची पूजा केली. मुहूर्ताच्या वेळी राजसिंहासनाच्या दालनात प्रवेश केला. राज्याभिषेकाचे दालन हिंदू परंपरेनुसार बत्तीस शकून चिन्हांनी सजवलेलं होतं. सभासद बकर म्हणते त्याप्रमाणे बत्तीस मन सोन्याचं म्हणजे चौदा लाख रुपये मूल्य असलेलं त्यावेळचं ते सिंहासन, भव्य असं सिंहासन सोन्याच्या पत्र्याने मढवलेलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनावरती आरूढ झाले. सोळा सवासनींनी त्यांना ओवाळलं. ब्राह्मणांनी मोठ्या स्वरात मंत्राचे उच्चारण केलं. प्रजेने महाराजांना आशीर्वाद दिला. शिवराज की जय, शिवराज की जयच्या घोषणा दिल्या गेल्या. सोन्या चांदीची फुले उधळली गेली. विविध तालवाद्य सुरवाद्यांच्या जय घोषात आसमंत भरून गेलं आणि ठरल्याप्रमाणे प्रत्येक गडावरून तोफा डागल्या गेल्या. साडेतीनशे किल्ल्यावरच्या तोफा भडाभड आग ओकू लागल्या आणि सांगू लागल्या त्या मुघली राजवटीला का आमचा राजा मात्र आता बादशाह झाला आहे. मुख्य पुरोहित गागा भट्टांनी पुढे येऊन राजांच्या डोक्यावरती मोत्याची झालर ठेवत शिवछत्रपती म्हणून उच्चार केला आणि राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वजणांना खूप धनभेट म्हणून दिले. त्यांनी एकूण सोळा प्रकारचे महादान केले. त्यानंतर विविध मंत्रिगणांनी सिंहासनापुढे जाऊन राजांना अभिवादन केलं. छत्रपतींनी त्यांना या प्रसंगी विविध पदे, नियुक्तीपत्रे, धन, घोडे, हत्ती, रत्न, वस्त्रे, शस्त्रे दान केली. हे सर्व सकाळी आठ वाजेपर्यंत संपलं. समारंभ संपला. छत्रपती शिवाजी महाराज पहिल्यांदा एका देखण्या घोड्यावरती स्वार होऊन जगदीश्वराच्या मंदिराकडे गेले. तिकडून हत्तीवर स्वार होऊन त्यांची मिरवणूक रायगडावर निघाली. इतर दोन हत्तीवरती जरी पटका आणि भगवा झेंडा घेऊन सैन्याचे प्रतिनिधी होते. सोबत अष्टप्रधान आणि इतर सैन्य होतं. रायगडा मिरवणूक जात असताना सामान्य जणांनी फुले चुरमुर दोन दिले, ओवाळले. रायगडा विविध मंदिरात दर्शन घेऊन महाराज मात्र महालात परतले. असा देखना सोहळा मात्र खऱ्या अर्थाने रायगडावरती झाला. आणि त्याच रायगडावरती खऱ्या अर्थाने अनेक परकीय व्यापारी असतील, वकील असतील, प्रत्येक राज्याचे खऱ्या अर्थाने सर्वांनी मात्र माना इथं मात्र झुकल्या ह्या शिवमंदिरी. राज्याभिषेक शिवाजी महाराज अष्टप्रधान मंडळ नेमकं कोणतं होतं? पंतप्रधान होते मोरोपंत त्र्यंबक पिंगळे, पंत अमात्य होते रामचंद्र नीलकंठ, पंत होते अनाजी पंत दत्त, मंत्री वाकणीस होते दत्ताजी पंत, सेनापती होते हंबीरराव मोहिते, तर पंत सुमंत होते रामचंद्र त्र्यंबक, न्यायाधीश होते निराजी पंत रामजी, पंडितराव दानाध्यक्ष होते मोरेश्वर पंडित. अशा प्रकारे मात्र खऱ्या अर्थाने हा देखना सोहळा मात्र त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्राने नव्हे तर देशभरातल्या वकिलांनी, देशभरातल्या खऱ्या अर्थाने मोठमोठ्या मातब्बर सरदारांनी मात्र हा सोहळा बघितला. हे सोहळा ऐकून नक्कीच मात्र औरंगजेबाच्या मनात मात्र डचकी भरली असं, कारण आतापर्यंत मात्र कोणी आपल्या समोर मात्र उभं ठाकलं नाही, उभं राहिलं नाही. परंतु आता मात्र आपल्याला शह देण्यासाठी एक राजा मात्र आरूढ झाला असं मात्र खऱ्या अर्थाने त्यावेळेस त्याला वाटलं असेल. आणि एक हा सुख सोहळा आता मात्र खऱ्या अर्थाने पूर्वी इतका रायगडावरती मोठा सोहळा होत नव्हता, पण आता मात्र सर्वात मोठा सोहळा मात्र रायगडावरती ह्या वर्षी होणार. साडेतीनशे वर्षे झाली राज्याभिषेकाला आणि आता हा सर्वात मोठा सोहळा मात्र रायगडावरती उद्या मात्र हा सोहळा रंगणार. जय भवानी, जय श्री.